नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ग्रामीण भागातील व्यक्तींचा प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. बरीच कुटुंबे ही शेती व्यवसायाशी निगडीत असून ग्रामीण भागाची नाळ शेतीशी जोडली गेली आहे व शेती हा ग्रामीण भागातील कुटुंबाचा खूप जिव्हाळ्याचा विषय असतो. परंतु बऱ्याचदा याच शेतीमुळे कुटुंबामध्ये वाद उद्भवतात व या वादाचे कारण वेगवेगळ्या स्वरूपाचे असते. एकत्र कुटुंब जेव्हा विभक्त होते तेव्हा साहजिकच जमिनीची वाटणी केली जाते व अशी वाटणी केल्यामुळे जमिनीची मालकी देखील बदलते व या वाटणी संदर्भात अनेक वेळा मतभेद होतात. त्यावेळी अशा प्रकारचे वाद व्हायला नकोत म्हणून काही कायदेशीर प्रक्रिया असतात व यामध्ये khatefod ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. जर सोप्या भाषेत khatefod प्रक्रिया म्हणजे काय हे जर समजून घ्यायचे असेल तर त्या जमिनीची कायदेशीर आणि अधिकृत वाटणी किंवा विभागणी यालाच khatefod म्हणतात. ही प्रक्रिया महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अंतर्गत पार पडते. या प्रक्रियेमध्ये एकाच जमिनीच्या गट नंबरखाली जमिनीचे वेगवेगळ्या वारसामध्ये वाटप केले जाते व त्यांचा स्वतंत्र हक्क हा या प्रक्रियेतून निश्चित केला जातो. त्यामुळे कुटुंबातील कोणत्या सदस्याला किती व कोणती जमीन मिळाली हे कायदेशीरदृष्ट्या स्पष्ट होते. तर जाणून घेऊया की khatefod प्रक्रियेची गरज का? तर जमिनीच्या वाटणी संदर्भात कुटुंबामध्ये उद्भवणारे वाद टाळण्याकरिता तसेच शासकीय योजना, शेती संबंधित विविध अनुदानाचा लाभ वेगवेगळ्या लाभार्थ्यांना मिळावा याकरिता जमिनीची खरेदी, विक्री किंवा तारणासाठी स्पष्ट हक्क निश्चित करण्यासाठी या प्रक्रियेचा फायदा होतो. त्यामुळे अशा जमीन वाटपाच्या संदर्भात शेतकऱ्याकडून khatefod करण्याची मागणी असल्याचे आपल्याला दिसून येते. तर जाणून घ्या की khatefod प्रक्रिया कशी पार पाडली जाते. तर ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी ज्या गट नंबरवरील जमिनीची वाटणी किंवा जी जमीन विभागायची आहे त्या गटातील सर्व मालक व त्या जमिनीवर असलेले वारस यांची संमती असणे गरजेचे असते. यापैकी जर एकाचीही संमती नसेल तरी देखील खातेफोडीची प्रक्रिया पूर्ण होत नाही. या प्रक्रियेमध्ये जमीन वाटपाचा एक आराखडा प्राथमिक स्वरूपामध्ये तयार केला जातो व प्रत्येकाचा हिस्सा किंवा वाटा किती असेल याचे एक नियोजन केले जाते. त्यानंतर विहित नमुन्यातील अर्ज भरून त्यासोबत सातबारा उतारा, आठ अ उतारा तसेच ओळखपत्र, जमिनीचे मूळ कागदपत्रे व सर्वांचे सहमतीपत्र इत्यादी कागदपत्रे जोडावे लागतात. हा अर्ज सादर झाल्यानंतर तहसीलदार त्या प्रकरणाची तपासणी करून त्या जमिनीशी असलेले संबंधित सर्वांना नोटीस बजावतात व या नोटिशीद्वारे संबंधितांना सुनावणीसाठी बोलावले जाते. सुनावणी झाल्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी प्रत्यक्ष या प्रकरणाची तपासणी करतात व त्यानंतर तहसीलदारांचे आदेश घेऊन प्रत्येकाच्या नावावर स्वतंत्र सातबारा उतारे तयार केले जातात. तर जाणून घ्या की khatefod प्रक्रियेचे फायदे काय आहेत. तर khatefod प्रक्रिया केल्यानंतर जमिनीच्या संदर्भात होणाऱ्या वादविवादांना कायदेशीररित्या अटकाव होतो. तसेच शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा हक्क स्पष्टपणे मिळतो. khatefod प्रक्रियेमुळे जमिनीच्या वाटणीत पारदर्शकता येते व शासकीय लाभ मिळण्यासाठी देखील khatefod प्रक्रिया महत्त्वाची ठरते. तर दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.